आयुष्य सुखी करायला नशीब नाही तर मेहनत लागते. हाय, मी Rupali, welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आहे ना मस्त असं पार्सल ओपनिंगनी झालेली आहे. तर सकाळी हे पार्सल मला रिसीव्ह झालं होतं अगदी 30 मिनिटात मिंत्रावरून आणि हे ओपन करायचं मी ठेवलं होतं, कारण सकाळी थोडी गडबड होती आणि माझी अशी इच्छा होती की व्हिडिओमध्ये हे पार्सल तुमच्यासोबत मी ओपन करावं, कारण तेवढंच आपल्याला एक कॉन्टेंटसुद्धा मिळतो. कारण जेव्हा तुम्ही यूट्यूबर असता ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतात. अगदी पेन आणि डायरी तुमच्यासोबत घेऊन तुम्हाला फिरावी लागते. आज थोडंसं फॅक्टबद्दल बोलणार आहे व्हिडिओमध्ये. तर चला आजचा व्हिडिओ जो आहे तो सुरुवात करूया. तर सनस्क्रीन लोशन मी ऑर्डर केलं होतं पिलग्रीमवरून, सॉरी पिलग्रीमचं ऑर्डर केलं होतं मिंत्रावरून आणि आधीचं माझं संपलं होतं. तर आधीचं माझं टिंटेड सनस्क्रीन लोशन होतं 50 SPFचं आणि आत्ता मी जे होतं ना तर ते टिंटेड नव्हतं मागवलेलं आणि SPF पण वाढवलं होतं, 60चं मागवलं होतं, कारण आता उन्हाळाही जवळ आहे. खूप छान सनस्क्रीन लोशन आहे, ऑल स्किन टाईप आहे. जर तुम्ही एक छान सनस्क्रीन लोशन फाइंड आउट करत असाल तर नक्की ऑर्डर करू शकता. रिव्ह्यू चांगले आहे त्याचे, मी स्वतः पर्सनली यूज करते, कोणताही प्रमोशन व्हिडिओ नाही बरं का. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी करायच्या ठरवल्यात, कारण गेली 2-3 दिवस तब्येत काही ठीक नव्हती. आता हे रिझन माझं तर रोजचंच झालं असं तुम्हालाही वाटत असेल, पण असो काय करणार, आपलं दुखणं आपल्यालाच कळतं. तर इकडे मी सरळ ठरवलं होतं बऱ्याचशा गोष्टी आज करायच्या, पण झालं असं की आपण ठरवतो तसं होतं कुठे म्हणा, आपण जे ठरवतो त्याच्या उलटच होत असतं, कारण आपण प्रवाहाच्या उलटंच नेहमी वाहत असतो असं म्हणायला काही हरकत नाही. तर झालं असं की मी ठरवलं होतं किचनमधल्या काही गोष्टी मला आज करायच्या होत्या, तर त्या तुमच्यासोबत शेअर करेन, पण इथे लाईटच गेला आणि मग सगळी गडबड झाली. तर म्हटलं चला ज्या नंतर करायच्या गोष्टी त्या आपण आधी करूया आणि आधी करायच्या गोष्टी नंतर करूया असं ठरवून मग कामाला सुरुवात केली. तर हा टेबल खूप मेस झाला होता. लोलोचे, माझे, प्रज्ञेचे काही बुक्स, मिस्टरांचे असे सगळं पडलं होतं. म्हणजे वाचनाची पुस्तकं जी होती ना तर ती सगळी अशी मेस पडली होती. तर म्हटलं चला हे क्लीन करून घेऊया आणि या बॉक्समध्येही ठेवूया. तर हे बॉक्स जो होता ना मिंत्रावरून मला काही प्रोडक्ट मागवला होता तेव्हा आला होता आणि खरंच मिंत्राची पॅकिंग खूप सुंदर असते. तर मग आता ह्याच्यामध्ये सगळं ठेवून घेणार आहे मी. आणि त्यानंतर मग ना म्हटलं चला लाईट आल्यानंतर पहिलं लोलोला झोपून देऊया, कारण त्याचं असं असतं ना की खूप लोडबोड असते कामामध्ये आणि त्यालाही रेस्टची गरज असते. आता इथे तो मला हेल्प करत होता की मला काय करत होता मला तेच कळेन असं झालं. त्याचं असं म्हणणं होतं की माझ्या ह्या बॉक्समध्ये तू तुझे बुक्स ठेवू नकोस. कसं बसं त्याला मी समजवलं आणि माझे बुक्स ठेवले. इथे मला त्याचा बराच वेळ आवाज आला नाही म्हणून बाहेर जाऊन बघितलं तर गडी मस्त पायावर पाय टाकून ना बुक वाचत बसलेला, म्हणजे कॉमिक वाचत बसलेला दादाचं. आता त्यातलं त्याला काही कळत नव्हतं, पण बघा बसण्याची स्टाईल तुम्ही बघू शकता. तोपर्यंत लाईटही आला होता, त्याला झोपी घातलं. म्हटलं चला आता झोपून झालं तर आता बाकीचं राहिलं ते आवरून घेऊया. तर इथे जे आहे ना मी हा टेबल क्लॉथ पुन्हा व्यवस्थित लावून घेतला आणि आता बघू हे किती दिवस टिकेल ते मला पण माहिती नाही. तर आता मला थोडीशी बाकीची किचनची कामंसुद्धा करायची आहेत, काही चटण्या बनवायच्या आहेत, कारण प्रज्ञेला चाट जे आहे ना ते खूप आवडतं, तर त्याच्यासाठी हे सगळं बनवायचं होतं चटण्या. आणि मला ना पुरणपोळीचं सारणही तयार करायचं होतं, तर हे सुद्धा करायचं आहे. त्यानंतर मला देवाच्या इथला जो ड्रॉवर आहे तो सुद्धा क्लीन करायचा आहे, कारण तो ड्रॉवरसुद्धा खूप मेस झाला होता, तर ते सुद्धा मला क्लीन करायचं होतं. तर आता खूप दिवसापासून ना मनात सतत एक प्रश्न माझा निर्माण होतो आहे की यूट्यूबवरती जे काही व्हिडिओज मी बनवते इतक्या दिवसापासून, आता 1000 सबस्क्रायबर जे आहे ते कंप्लीट झालेत, पण वॉच टाईम माझा जो आहे तो काही कंप्लीट होत नाही आहे. म्हणजे तसं बघायला गेलं ना तर फुल वॉच टाईम जो आहे तो माझा कंप्लीट झाला आहे, पण यूट्यूब जे आहे ना 365 डेजमध्ये वॉच टाईम आपला जो आहे तो काउंट करते आणि तो माझा काही अजून कंप्लीट झाला नाही, त्यामुळे चॅनल मॉनिटाईज झालं नाही आणि कुठेतरी थोडंफार मी डिमोटिवेट होते, हे मी अगदी स्पष्टपणे सांगेन, कारण मी तुम्हाला नेहमी मोटिवेशन देत असते, पण कधीतरी मीसुद्धा डिमोटिवेट होते. पण मला हा प्रश्न पडतो की हे कायमचं आता मी बंद करू का, कारण मला असं वाटतं की फक्त ह्यातून काही होत नाही आणि वेळच जातो आहे की काय माझं, असे अनेक मनात माझ्या प्रश्न निर्माण झालेले आहेत. मग असे प्रश्न निर्माण होता होता ना खूप सारा मी विचार केला, सगळं बघितलं, विचार केला, गेल्या 2-3 वर्षापासून यूट्यूबवरचं काम बघितलं, व्हिडिओज बघितले. त्यानंतर माझं अशा लक्षात आलं की सुरुवातीचा जो व्हिडिओ मी टाकला होता, म्हणजे जेव्हा चॅनल मी चालू केलं त्यावेळेचा व्हिडिओ आणि आत्ताचा व्हिडिओ यामध्ये किती फरक आहे, तर खूप खूप फरक आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर माझ्या चॅनलवर गेलात आणि माझा फर्स्ट व्लॉग जर पाहिलात तर तुम्हाला त्यातला आणि आजच्यातला फरक कळेल. आता फरक तुम्हाला मी सांगणारच आहे. तर असं की सुरुवातीचा जो व्हिडिओ होता ना, तर तो मी म्हणजे घेताना किंवा क्लिप घेताना खूप सारा स्ट्रगल केला होता, तो मी कधीतरी शेअर करेनच. पण त्या व्हिडिओमध्ये ना आजच्या व्हिडिओजमध्ये ना खूप खूप कॉन्फिडन्स आहे माझ्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये बोलू शकता, बऱ्याच गोष्टींमध्ये. म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आता माझी पहिल्यापासून मला जसे हवे तसे आहेच म्हणा, पण थोडाफार फरक पडतो. जेव्हा आपण सोशल मीडियावरती काम करतो ना तर बऱ्याचशा गोष्टींचा फरक पडतो. तर तुम्हाला ते कळेलच आणि मलाही ते सगळं कळतं आहे की ठीक आहे, यूट्यूबवरती थोडासा उशीर लागतो, कारण कसं असतं ना, आयुष्य बदलायला आपल्याला नशीब नाही तर मेहनत लागते. खरं तर सांगायला गेलं तर आपल्याला असं नेहमी वाटतं की एखादा व्हिडिओ टाकला, एखाद्या गोष्टी चालू केला की त्या लगेच सक्सेसफुल होतात, पण तसं नाही, त्याच्यामागे खूप मेहनत लागते आणि हे मला खरंच माहिती आहे. म्हणूनच मी गेले कित्येक वर्ष कन्सिस्टंटली मी व्हिडिओ टाकते, कारण एक होप आहे की कधी ना कधी आपल्याला यात सक्सेस नक्कीच मिळेल आणि सक्सेस मिळाल्याशिवाय काही मी यूट्यूब सोडत नाही, हेही तितकंच खरं आहे.
तर आता चटण्या बनवून झाल्या, पण प्रज्ञेला ना काय होतं की हे खायचं नव्हतं, चाट खायचं नव्हतं, त्याचं पोटच भरल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे तो म्हणाला की मला नको आहे. मग म्हटलं ठीक आहे, चटण्या फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. आणि भाजीमध्ये आज शिमला मिरचीची भाजी बनवायचा विचार केला, कारण शिमला मिरची तशी पण खूप कमी खाल्ली जाते, पण दुपारची थोडी भाजी होती. आता म्हटलं काय करावं, तर मग हेच विचार केला. आणि आता इथे सारण बनवायचा तो गूळसुद्धा मी कट करायला घेतला. आता मगाशी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की मी एक बुक वाचत होती, तर ते 7 डे हॅबिट्स असं बुक आहे, त्या बुकचं नाव आहे. तर मला तर प्रॉपर नाव आठवत नाही आहे, कारण जवळ मी आता व्हॉइस ओव्हर करताना जवळ माझ्या ते बुक नाही आहे, पण 7 हॅबिट्स असं काहीतरी आहे त्या बुकचं नाव एक्झॅक्टली. आणि खरंच खूप छान बुक आहे. आणि हे बुक माझ्याकडे ना गेली 1-1.5 वर्ष मी आधी आणलेलं आहे, पण काय होतं आहे ना की ते माझ्याकडनं पूर्ण वाचलंच जात नाही आहे, कारण ते मी मध्ये मध्ये वाचते आणि नंतर मध्ये मध्ये स्किप होतं आणि मग राहून जातं. तर आज फायनली विचार केला की नाही, 10 मिनटं का असेना थोडंसं रोज वाचायचं, काही झालं तरी. आता फक्त म्हणजे असं मोकळ्या टायमाची वाट नाही बघायची, तर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा लगेच वाचून घ्यायचं. म्हणजे पहिलं असं माझं असायचं की दुपारी निवांत वाचेन किंवा संध्याकाळी झोपायच्या वेळेला निवांत वाचेन, तर असं नाही, तर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वाचायचं असं मनाशी घट्ट ठरवलं आणि आजपासून जी आहे ती सुरुवात केलेली आहे. आता मी तुम्हाला यूट्यूबबद्दल काही गोष्टी सांगितल्या माझ्या, त्याबद्दल तुमचं काय मत आहे मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि प्लीज प्लीज सपोर्ट करा. लवकरात लवकर आपल्याला वॉच टाईम जो आहे तो कंप्लीट करायचा आहे, मॉनिटायझेशन करायचं आहे, कारण आपली यूट्यूब फॅमिलीही आपल्याला वाढवायची आहे तितकीच. असो, तर इथे फुलं वगैरे आणली होती मिस्टरांनी, तर ती म्हटलं आता ठेवून घ्यावी थोडीशी व्यवस्थित अशी. आणि इथे असं झालेलं की मी किचनमध्ये काम करत होती आणि बाहेर लोलो खेळत होता आणि डेली मी ना त्याच्यासोबत जेव्हा म्हणजे तो खेळतो तेव्हा त्याच्यासमोरच बसलेली असते. आणि आज थोडं किचनमध्ये आवरायला गेले तर त्याच्या तोंडाला थोडंसं लागलं खेळता खेळता आणि मला खरंच रिग्रेट झालं की मी का त्याच्यासमोर आज बसली नाही, का किचनमध्ये आली. आणि ही आजकालची मुलं लागली तरी पण त्यांची मस्ती काही कमी नाही. मग तरीसुद्धा त्याला खेळायचं होतं, त्याला समजून समजून थकली की बाबा तुला लागले आता तू बस एका जागेवर शांत आणि मलाही माझी कामं करू दे. तेव्हा जाऊन तो कुठे शांत बसला आणि तोपर्यंत मिस्टरही आले होते. आता ते त्यांच्याकडे लक्ष देत होते आणि म्हटलं चला आता थोडंफार जी राहिलेली कामं आहेत ते आवरून घेऊया. स्वयंपाक झाला होता सगळा, फक्त आता ना ही वेलची जी मी क्लीन करून ठेवली होती तर ती मला ठेचायची होती फक्त, म्हणजे पूड करायची होती तिची. तर आता मिक्सरमध्ये नाही तर मी खलबत्त्यामध्येच कुटायला घेतलेलं आहे, कारण मला असं लक्षात आलं की मिक्सरपेक्षा खलबत्त्यामध्ये जेव्हा कुटतो ना तेव्हा त्याचा फ्रॅग्रन्स जो आहे ना तो खूप छान येतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थोडी मेहनत आहे, म्हणजे मेहनत केल्याशिवाय काय फळ मिळत नाही असं म्हणतात ना, तर ते खरं आहे. थोडी मेहनत आहे, पण मेहनत केल्यानंतर त्याचा जो फ्रॅग्रन्स आहे ना तुम्ही नक्की घेऊन बघा. काही गोष्टी ना आपल्याला लगेच कळत नाहीत बरं का, काही गोष्टी अनुभवातून उशिरा कळतात, पण उशिरा का होईना कळतात, याचं खूप जास्त महत्त्व असतं लाईफमध्ये असं मला वाटतं. चला आजच्या व्लॉगमध्ये खूप जास्त बडबड झालेली आहे, तर आजचा व्लॉग जो आहे तो मी इथेच एंड करते. अपेक्षा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.